राम भाई आता.
प्रवाह जास्त आहे आणि ही गाडी बघू शकता तुम्ही निघालेली आहे आणि निघली ही पण गाडी या ठिकाणी आपण बघू शकताय.
मनोजदादा या ठिकाणी गाडीतून उतरलेले आहेत, परंतु कोट्यावधी मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील यांना असं आम्ही धोक्यात घालून पुढे जाऊ देणार नाही आहोत. परंतु संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पुढे जायचं आहे आणि नदी क्रॉस करून या ठिकाणी पुढे जायचं आहे. नदीचा पाण्याचा प्रवाह आहे आणि दादा या ठिकाणी गाडीतून पुढे जाणार आहेत. एक गाडी अगोदर ट्रायल केले, दादा सुखरूपपणे पुढे जावेत. काही अडचण आली तर जा लवकर, काही अडचण आली तर पुढे जा, काही अडचण आली तर जा बरं का लवकर. मित्र हो नमस्कार. आम्ही सूर्याच्या वाडीला दादांचा कार्यक्रम आटोपलेला आहे आणि आम्ही आता धुमाळवाडीला निघालेलो आहोत. बिंदुसरा नदी आणि बिंदुसरा नदी क्रॉस करून आम्हाला पुढे जायचं आहे. पुढे पिंपळवाडी आहे आणि समोरच्या गाडीमध्ये दादा आहेत आणि मी मस्त या नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेतोय. खूप छान वातावरण आहे. ही नदी आहे बिंदुसरा नदी आणि अतिशय सुंदर हे वातावरण आहे. अतिशय देखणा असा प्रसंग आहे आणि म्हणून मला वाटलं की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आता नेमका आम्हाला ही नदी क्रॉस करून कसं पुढे जायचंय माझ्या लक्षात येत नाही, पण ही नदी क्रॉस करून आम्हाला पुढे जायचंय. हा पूल आहे, पुलाचं काम अर्धवट राहिलेलं आहे आणखी, त्याच्यामुळे निश्चितपणे आम्हाला आता पुढे कसं जायचं आहे आणि कुठून जायचं आहे, नेमका रस्ता कुठून आहे हे कळायला मार्ग नाही. परंतु मला वाटतं पाण्यातून वाट काढत आम्हाला पुढे जायचं आहे. तुम्हाला कॅमेरा फ्लिप करून दाखवतो. खूप कठीण प्रसंग आहे. मित्रो, आपण या ठिकाणी बिंदुसरा नदी आपल्याला वाहताना दिसते आणि आम्हाला जायचंय इथून पुढे. आणि आता नेमकं या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पुढे जायचंय. निश्चितच मनोजदादा या ठिकाणी गाडीतून उतरलेले आहेत, परंतु कोट्यावधी मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील यांना असं आम्ही धोक्यात घालून पुढे जाऊ देणार नाही आहोत. परंतु रस्ता पुढे जाण्यासाठी आहे का ते पाहणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी आपण जे बघत आहोत हा रस्ता आहे. पिंपळवाडी येथे आपण आहोत, पिंपळवाडी येथे, आणि सूर्याची वाडी येथला कार्यक्रम आटपून आपल्याला या ठिकाणी पुढे धुमाळवाडीला कार्यक्रमाला जायचं आहे. परंतु ह्या नदीवरच्या पुलाचं काम अर्धवट आहे आणि नदीचा हा प्रवाह बघितला तर खूप मोठा प्रवाह आहे. ही बिंदुसरा नदी आहे, दादांच्या ताफ्यातल्या गाड्या आहेत आणि आम्हाला पलीकडे जायचं आहे. त्यामुळे निश्चितच गाड्या पलीकडे जातील का ह्याची चेकिंग या ठिकाणी आपण करतो आहोत. आणि आमचे मित्र या ठिकाणी पुढे चाललेले आहेत एक जण. सुरुवातीला एक ट्रायल म्हणून दुसरी गाडी आम्ही पुढे पाठवत आहोत.
ज्या गाडीमध्ये मनोजदादा नाहीत ती गाडी दुसरी एक गाडी या ठिकाणी पुढे ट्रायलसाठी या ठिकाणी पाठवत आहोत आणि ती गाडी जर त्या ठिकाणी यशस्वीपणे पुढे गेली तरच मनोजदादा जरांगे पाटील ज्या गाडीत बसणार आहेत ती गाडी या ठिकाणी पुढे जाणार आहे. या ठिकाणी ही स्कॉर्पिओ गाडी आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे ही गाडी पुढे गेलेली आहे. ट्रायल आपण केलेली आहे आणि त्याच्यानंतर मनोजदादा ज्या गाडीमध्ये या ठिकाणी बसून जाणार आहेत ती गाडी आता या ठिकाणी ही आहे. नेमकं कसं आता पलीकडे पोहोचता येतं आहे. एक गाडी सुरक्षितपणे पलीकडे गेलेली आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये रस्त्यांचा असा एक प्रश्न आहे, परंतु या ठिकाणी नदीतून पुढे जायचं की नाही हा मोठा प्रश्न आहे. तरी देखील या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत, बघत आहोत. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पुढे बघत राहा. तर या सगळ्या गाड्या आपल्याला अगोदर पुढे पाठवायच्यात आणि सर्वात शेवटी दादांची गाडी या ठिकाणी पुढे पाठवायची आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पुढे जायचं आहे आणि नदी क्रॉस करून या ठिकाणी पुढे जायचं आहे. नदीचा पाण्याचा प्रवाह आहे आणि दादा या ठिकाणी गाडीतून पुढे जाणार आहेत. एक गाडी अगोदर ट्रायल केले, दादा सुखरूपपणे पुढे जावेत. काही अडचण आली तर जा लवकर, काही अडचण आली तर पुढे जा, काही अडचण आली तर जा बरं का लवकर. हे गाडी पलीकडे घातली रे त्यांनी. तर मराठ्यांचा बुलंद आवाज मनोज दादा जरांगे पाटील यशस्वीपणे पलीकडे गेलेले आहेत. लढेंगे जितेंगे. खरंच आम्हाला खूप सगळ्यांना टेन्शन आलं होतं की गाडी पलीकडे जाईल का, परंतु या ठिकाणी गाडी पलीकडे गेलेली आहे यशस्वीपणे, आपण हे बघितलेलं आहे.
या ठिकाणी या ठिकाणी आपण बघू शकताय पाणी प्रचंड आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांची गाडी समोर गेलेली आहे. आता दुसरी स्कॉर्पिओ या ठिकाणी निघालेली आहे. आपण बघू शकताय पाण्याचं ठिकाणी
या ठिकाणी आपले सगळे सहकारी पोहोचेपर्यंत, ए अलीकडून घ्या जरा गाडी, अलीकडून घ्या बरं का जरा.
मनोज दादा जरांगे पाटील तीरावर जाऊन पोहोचलेले आहे, त्यांची गाडी गेलेली आहे. दुसरी स्कॉर्पिओ ही निघालेली आहे.
आणि या ठिकाणी दादा सुखरूपपणे पलीकडे गेलेले आहेत.
पाणी प्रवाह जास्त आहे आणि ही गाडी बघू शकता तुम्ही निघालेली आहे आणि निघली ही पण गाडी या ठिकाणी आपण बघू शकताय.
अय रामभाई राम,
पाण्याचा प्रवाह जास्त आहे परंतु गाडी निघलेली आहे.
निघली गाडी, निघली गाडी, गेलेली गाडी.
आणि एक मराठा
ए रामभैया, रामभैया गाडी अलीकडून घ्यावी लागेल. या ठिकाणी आमची गाडी देखील निघालेली आहे, आम्ही देखील या प्रवाहातून निघालेलो आहेत पुढे. मित्र, नदीतून प्रवास सुखरूपपणे केलेला आहे आणि आमचे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे व्यवस्थितपणे सुखरूपपणे गाडी आणा असं आम्हाला दादा सांगतायत आणि या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे. स्वतः दादा आमची काळजी घेतायत. या ठिकाणी स्वतः दादांनी काळजी घेतली आणि सुखरूपपणे आम्हाला पुढे आणलेलं आहे. धन्यवाद. या ठिकाणी बाकीच्या दादांची गाडी देखील आता या नदीतून सुखरूपपणे इकडे पुढे आलेली आहे.
आली दुसरी पण. ए, गाडी बंद करू हा.
गाड्या बंद करू नका, पाण्यातून काढ्यात आत्ताच. या ठिकाणी सगळ्या सु- गाड्या सुखरूपपणे या ठिकाणी बाहेर पुढे आलेल्या आहेत. नाना, खूप कठीण प्रवास होता. जाऊ द्या, जाऊ द्या पुढे. जा- ए, चला लवकर.
आपली एक काच उघडी होती वाटतं ना.
गा- धुमाळवाडीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतो आहोत. छोटंसं गाव आहे, परंतु गावकऱ्यांचे प्रेम आणि गावकऱ्यांचा हा आनंद आपण पाहतो आहोत. गावामध्ये आनंदाला उधाण आलेलं आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय सुंदर, अतिशय छान स्वागत या ग्रामस्थांनी केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्र हो, प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलवरून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या धुमाळवाडी नगरीतलं हे जोरदार स्वागत धुमाळवाडीकरांनी.